मंडळी नमस्कार. कोल्हापुरी पोरगी स्पेशल कोल्हापुरी डायरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या या कोल्हापुरी डायरीमध्ये आपण एका कोल्हापुरातल्या ऐतिहासिक चौकाची म्हणजेच बिंदू चौकाची माहिती घेणार आहे. 1942 रोजी महात्मा गांधीजींनी छोडो भारतचा नारा दिला. त्यामुळं भारतामध्ये स्वातंत्र्य लढ्याचं वातावरण तयार झालं. 9 ऑगस्ट 1942 रोजी या लढ्यातल्या काही प्रमुख नेत्यांना अटक करण्यात आली. त्यामुळं भारतामध्ये हे वातावरण अजूनच तापलं. कोल्हापूरमध्ये सुद्धा ठिकठिकाणी सभांचं, बैठकांचं आयोजन करण्यात आलं आणि या सभांमध्ये प्रक्षोभक अशी भाषणं देण्यात आली. त्यामुळे ब्रिटिशांचा राग हा अजूनच अनावर झाला आणि त्यांनी कोल्हापूरमध्ये कर्फ्यू लागू केला, अनेक ठिकाणी बंधनं लादली. पण ब्रिटिशांचं ऐकतील ते कोल्हापूरकर कसले? एकतर करायचं नाहीतर मरायचं हा नारा घेऊनच हे कोल्हापूरकर स्वातंत्र्य लढ्याच्या या मैदानामध्ये उतरले होते. 15 ऑगस्ट 1942 रोजी यशवंतराव चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापुरातल्या खासबाग येथे एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये कोल्हापूरकरांमध्येच असंख्य विद्यार्थी सुद्धा सहभागी झाले होते आणि या विद्यार्थ्यांमध्ये बिंदू नारायण कुलकर्णी नावाचा एक विद्यार्थी सुद्धा सक्रिय होता. एवढी गर्दी पाहून ब्रिटिश अधिकाऱ्यांनी ती गर्दी पांगवण्याचा प्रयत्न केला. घोड्यावर स्वार असणाऱ्या काही पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज सुद्धा केला. पण कोल्हापूरकर गप्प बसणारे नव्हते. त्यांनी सुद्धा त्याला प्रत्युत्तर म्हणून दगडफेक केली. हे वातावरण एवढं तापलं गेलं की लोकांचा काही गट हा कोल्हापुरातल्या रविवार वेस आणि रविवार बुरुज या ठिकाणी येऊन थांबला. आता हा रविवार वेस आणि रविवार बुरुज म्हणजे सध्याच्या बिंदू चौकामध्ये तुम्ही जाऊन पाहिलं तर तिथं तुम्हाला एक बुरुज पाहायला मिळेल, तोच हा रविवार वेस आणि रविवार बुरुज. तर या ठिकाणी सुद्धा हे वातावरण तापलं गेलं आणि या सगळ्या गोंधळामध्ये बिंदू नारायण कुलकर्णी हा विद्यार्थी शहीद झाला. दुसऱ्याच दिवशी म्हणजे 16 ऑगस्ट 1942 रोजी या काही तरुणांनी मिळून त्या ठिकाणी बिंदूच्या सन्मानार्थ एका अंत्ययात्रेचं आयोजन केलं आणि ही अंत्ययात्रा रविवार वेस आणि रविवार बुरुजापाशी येऊन थांबली आणि बुरुजावर चढून या काही तरुणांनी या परिसराला नाव दिलं ते म्हणजे बिंदू नारायण कुलकर्णी चौक. या चौकाला आधी नाव होतं ते मिरची बाजार चौक. काही दिवसानंतर प्रजा परिषदेनं बिंदूला श्रद्धांजली वाहण्यासाठी एका बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीमध्ये बिंदू चौकाची स्थापना झाली. तर असा हा स्वातंत्र्य लढ्याचा साक्षीदार असणारा हा चौक. या चौकाचं अजून एक ऐतिहासिक महत्व ते म्हणजे 9 डिसेंबर 1950 रोजी माधवराव बागल यांच्या पुढाकारातून महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची तिथं उभारणी झाली.
बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयातीत असताना भारतात बांधलेला हा त्यांचा पहिला पुतळा आहे. आणि अजून एक महत्व ते म्हणजे या ठिकाणी 17 ऑक्टोबर 1960 रोजी एका शहीद स्तंभाची सुद्धा उभारणी करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे स्वातंत्र्यपूर्व लढाईतला साक्षीदार असणारा आणि त्या गोष्टीची आठवण करून देणारा हा कोल्हापुरातला ऐतिहासिक चौक अर्थातच Bindu Chowk. या बिंदू चौकाविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.